या शासनाचा भरपूर या योजनेपासून शेतकरी बांधवांना बी आणि मला स्वतःला बी भरपूर फायदा होणार आहे व याच्यातून मी दुधाचा शेतीला दुधाचा जोडधंदा करून मी गायी करता तो मला जो जनावराचा गोठा भेटला, त्या गोठ्यातून मी सुखी आणि समृद्धी शेतकरी होऊ शकतो. मला एवढं दिल्याबद्दल, अनुदान दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचे मी खूप खूप आभार मानतो.
फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे रे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि त्यानंतर मराठवाडा, हे सगळी अभियानं जी आहेत या राज्यामध्ये क्रांती घेऊन आलेली आहे. हे क्रांतिकारी निर्णय आहेत. शासन आपल्या दारी, आजपर्यंत जनतेला शासनाच्या दारी जावं लागत होतं. आपलं शासन या सर्वसामान्यांच्या दारी येतंय. अनेक योजना आपण पाहिल्या. या योजनांमधून जवळपास आज आपण जर पाहिलं तर या संभाजीनगरमध्ये 321 प्रकल्पांची संख्या आहे आणि या शासन आपल्या दारी या योजनेतून 5,457 कोटी रुपयांचा निधी या शासन आपल्या दारी यामधून वाटप होणार आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. शेतकऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे आम्ही जे 6,000 केंद्राचे आहेत, प्रधानमंत्री महोदयांनी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये जोड म्हणून सरकारचे देखील आपण 6,000 त्याच्यामध्ये टाकण्याचा निर्णय घेतला आणि नमो शेतकरी सन्मान योजना आपण सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 12,000 रुपये वर्षाला मिळतील. यापुढे ज्या ज्या योजना सर्वसामान्य लोकांना देय आहेत ते देण्याचं आपण काम करू.
झोकून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.